सागर बंगल्यावर मी येतो आणि तिथे हवं तर मला गोळ्या घाला असं थेट आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेलं आहे आणि ते मुंबईच्या दिशेनं निघालेत. अनेक मराठा समर्थक त्यांचे सहकारी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र मनोज जरांगे मुंबईला जाण्यावरती ठाम आहेत. त्यांचं गेल्या अनेक दिवसांपासूनचं उपोषण आहे, त्यामुळे त्यांची तब्येत चांगलीच खालावलेली आहे आणि त्याही परिस्थितीत ते मुंबईच्या दिशेनं निघतायत आणि गंगापूर येवला मार्गे ते मुंबईला जातील असं कळतंय. सचिन जिरे आपल्याला अपडेट्स देत आहेत. सचिन, मार्ग जवळपास ठरलेला आहे.
नक्कीच नम्रता, आता तो मार्ग ठरलेला आहे. आता पैठणहून ते पुढे जाणार, गंगापूरला जाणार, गंगापूर, वैजापूर, त्यानंतर येवला, येवला मार्गे पुढे ठाणे आणि ठाण्याहून ते मग मुंबईला जाणार आहेत, अशा पद्धतीची माहिती जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता कुठेतरी जरांगे पाटील हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. माझी भूमिका ठाम आहे, मी जर मुंबईला जाईल तर येताना गुलालच घेऊन घेऊन येईल, अशा पद्धतीने त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे आता ते पुन्हा त्यांच्या मागणीसाठी आता मुंबईला निघालेले आहेत.
सचिन, सध्या जरांगेंची तब्येत कशी आहे? कारण आपल्या हाती जी दृश्य आलेली आहे त्यामध्ये जरांगे खूपच अशक्त झालेले दिसत आहेत, मात्र मुंबईला जायचा त्यांचा निर्धार कायम दिसतोय.
नक्कीच त्यांची परिस्थिती काय खराबच म्हणलं आहे, कारण की गेले काही सोळा दिवस आहे त्यांनी अन्न ग्रहण केलं नाही आणि डॉक्टरांनी देखील म्हटलं होतं त्यांना की जर तुम्ही अन्न ग्रहण केलं नाही, औषधोपचारासह तुम्हाला अन्न देखील ग्रहण करावं लागेल, अन्यथा पुढच्या काळामध्ये तुमच्या शरीरातील अवयवांना धोका निर्माण होऊ शकतो, ही गंभीर बाब आहे, अशा पद्धतीची माहिती डॉक्टरांनी स्वतः दिली होती. अशा परिस्थितीमध्ये आज ते जात आहेत. सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर त्यांनी अन्न पाणी काही घेतलेलं नाही, गेली चोवीस तास त्यांनी उपचार देखील नाकारलेला आहे आणि आत्ताची जर घडी सांगितली तर त्यांना चालता देखील येत नाही, ते चक्कर येऊन त्या ठिकाणी पडले होते, त्यांना उचलून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गाडीमध्ये टाकलेलं आहे आणि अशी परिस्थिती त्यांची आहे.
हो.
त्यामुळे आता ते त्यांना चालता येत नाही, त्यामुळे ते गाडीत बसलेले आहे आणि गाडीतून ते आता पुढे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
हम्म.
नम्रता.
सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.